Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ऐतिहासिक paranda भुईकोट किल्ला. paranda प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड. अठरा एप्रिल हा जागतिक वारसा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. अठरा एप्रिल रोजी व्यक्ती, समुदाय आणि राष्ट्रांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सांस्कृतिक भूदृश्य आणि संरचना यावर प्रकाश टाकून त्याकडे लक्ष वेधण्यासाठी आयोजित केला जाणारा वार्षिक कार्यक्रम आहे. हा जागतिक वारसा दिवस म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव आंतरराष्ट्रीय वारसा स्थळे आणि परिषदेने दिला होता. यास एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये सहमती मिळाल्यापासून दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. यासाठी दरवर्षी एक नवीन थीम निवडली जाते. यावर्षी आपत्ती आणि संघर्ष प्रतिरोधक वारसा ही आहे. भारत हा वारसा स्थळाने समृद्ध असलेला देश आहे. भारत देश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सहाव्या क्रमांकावर आहे. जगभरातील एकूण एक हजार दोनशे तेवीस जागतिक वारसा स्थळांपैकी भारतातील एकूण त्रेचाळीस वारसा स्थळे या यादीमध्ये असून त्यापैकी सहा वारसा स्थळे महाराष्ट्रामधील आहेत. यामध्ये अजंठा लेणी, वेरूळ लेणी, घारपुरी लेण्या, मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, पश्चिम घाटातील कास पठार या वारसा स्थळांचा समावेश आहे. जागतिक वारसा समितीचे वर्षातून एकदा दरवर्षी संमेलन युनेस्को आयोजित करतं. या संमेलनामध्ये युनेस्को वारसास्थळांच्या वार्षिक प्रस्तावांवर चर्चा होऊन निकषात बसणाऱ्या वारसास्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळते. चौकटीसाठी प्रतिक्रिया. युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश होण्यासाठी प्रत्येक देश त्यासाठी नामांकन पाठवतो. भारताने या वर्षासाठी पाठवलेले नामांकनाचे नाव भारतातील मराठा मिलिटरी लँडस्केप हे आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, ला साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तमिळनाडूतून जिंजी किल्ला हे आहेत. युनेस्कोच्या संस्कृतीत दोन हजार तीस या उद्दिष्टाअंतर्गत सन दोन हजार तीसपर्यंत संस्कृतीच्या माध्यमातून विकासासाठी सर्व स्तरावरून सामुदायिक प्रयत्न करून हे उद्दिष्ट साध्य करता येईल. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, paranda. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.